आत्ताची सर्वात मोठी राजकीय बातमी. मुंबई आणि परिसरात प्रत्येक सांगोलेकरांना हक्काचे घर, सांगोला भवन आणि हक्काचे कार्यालय उपलब्ध करून देणार, दीपक आबा साळुंखे पाटील यांची मोठी घोषणा. मुंबईत 7 ते 8 हजार सांगोलेकरांच्या उपस्थितीत न भूतो न भविष्यती स्नेह मेळावा संपन्न. आजवरच्या इतिहासात मुंबई परिसरात झालेला हा सर्वात भव्य दिव्य स्नेह मेळावा. राजकीय भूकंप मुंबईत, पण हादरे सांगोल्यात. माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी आयोजित केलेल्या मुंबई येथील स्नेह मेळाव्यात रेकॉर्ड ब्रेक 7 ते 8 हजार सांगोलेकर बांधवांनी उपस्थिती लावल्याने या स्नेह मेळाव्याची संपूर्ण सांगोला तालुक्यात एकच चर्चा रंगली आहे. दीपक आबांच्या सांगोला तालुक्यात सुरू असलेल्या गावभेट दौरा, महिला मेळावा तसेच अन्य सार्वजनिक कार्यक्रमांना तुफान प्रतिसाद मिळत असतानाच मुंबई येथील स्नेह मेळावा सुपरहिट झाल्याने अनेक राजकीय पक्षांना चांगलेच टेन्शन आले आहे. त्यामुळे राजकीय भूकंप मुंबईत पण हादरे सांगोलात अशा आशयाच्या पोस्ट सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होऊ लागल्या आहेत. पिढ्यानपिढ्या दुष्काळी तालुकाशी ओळख असलेल्या सांगोला तालुक्यातून पोटाची खळगी भरण्यासाठी मुंबईची वाट धरणाऱ्या सांगोलेकरांना मुंबई आणि परिसरात सुमारे 100 एकरावर घरकुल योजना राबवून हक्काचे घर मिळवून देण्यासाठी तसेच आपल्या अडीअडचणी व व्यथा मांडण्यासाठी 24 तास तत्पर असणारे कार्यालय आणि सांगोला तालुक्यातील विद्यार्थी, तरुण, अन्य नागरिकासाठी नवी मुंबई परिसरात भव्य सांगोला भवन उपलब्ध करून देण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचे अभिवचन राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी दिले. वाशी येथील CIDCO exhibition and convention hall येथे माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सांगोला तालुक्यातील हजारो नागरिकांचा भव्य दिव्य आणि अभूतपूर्व असा स्नेह मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यासाठी सांगोला तालुक्यातील सुमारे 7 ते 8 हजाराहून अधिक नागरिक उपस्थित होते. आजवरच्या इतिहासात मुंबई परिसरात झालेला हा सर्वात भव्य दिवस स्नेह मेळावा होता.
दरम्यान या स्नेह मेळाव्यात मुंबई आणि परिसरात राहणाऱ्या हजारो सांगोलेकर कुटुंबियांनी सहकुटुंब सामील होत दीपक आबा साळुंखे पाटील यांच्याशी दिलखुलास संवाद साधला. या स्नेह मेळाव्यातील उपस्थित नागरिकांचा उत्साह एखाद्या उत्सवाप्रमाणे नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसादाने या स्नेह मेळाव्याची मुंबईसह संपूर्ण सांगोला तालुक्यात चांगली चर्चा रंगली आहे. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, रायगड, अलिबाग, पनवेल, पालघर तसेच मुंबई परिसरातील सर्व सांगोलेकर बांधवांना संबोधित करताना दीपक आबा म्हणाले, मुंबईत सांगोलेकर बांधवांनी केलेल्या भव्य दिव्य स्वागताने मी अक्षरशः कृतार्थ झालो आहे. आजवर केलेल्या निस्वार्थ आणि धर्मनिरपेक्ष कामाची ही मी पोहोच पावती आहे असे मानतो. मुंबईतील बांधवांनी केलेल्या सत्कारामुळे या पुढील काळात ही आणखी जोमाने काम करण्याची ऊर्जा मिळाली. गेले 30 ते 35 वर्षे राजकीय आणि सामाजिक आयुष्यात सक्रिय असताना माणुसकी हाच आपला धर्म आणि निस्वार्थ कर्तव्य हेच आपली जात या भावनेने काम करत आलो आहे. समोर येणारा व्यक्ती कोणत्या पक्षाचा, कोणत्या जातीचा किंवा कोणत्या धर्माचा याचा कधीही विचार न करता येणाऱ्या नागरिकांचे काम मार्गी लावणे हेच आपले कर्तव्य आहे. या भावनेतून कसलीही अपेक्षा न ठेवता प्रत्येक व्यक्तीचे काम तडीस नेण्याचा प्रयत्न केला. या पुढील काळातही आपण विचारावर आपण काम करू आणि मनात कोणता पूर्वग्रह न ठेवता निस्वार्थपणे शेवटच्या श्वासापर्यंत काम करत राहू अशी ग्वाही शेवटी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी सबंध सांगोलेकरांना दिली. संपूर्ण सांगोला तालुक्यासह आता मुंबईत सांगोलेकरांनीही यंदाच्या निवडणुकीत कसल्याही परिस्थितीत दीपक आबा साळुंखे पाटील यांना आमदार करण्याचा निर्धार केला आहे. आमदार म्हणून निवड झाल्यानंतर दीपक आबा साळुंखे पाटील यांनी धनगरी वेशात विधानसभेचा सदस्य म्हणून शपथ घ्यावी अशी विनंती धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब मोठे यांनी केले. यावर माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी तत्काळ होकार दर्शवून वर्षानुवर्ष प्रलंबित असणाऱ्या धनगर समाजाच्या मागण्यावर आवाज उठवणार असा शब्द दिला.